शिवसेनेचे कुलदीप सूर्यवंशी व इतर सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, कृपया आपण समोरून बसून घ्यायचंय. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या प्रचारार्थ अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी सभेला सुरुवात होत आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आजूबाजूला थांबलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया आपण पेंडॉलमध्ये येऊन बसून घ्यावं. सर्व मान्यवरांना विनंती आहे, व्यासपीठावरती यायचंय. कुलदीप सूर्यवंशी वरती यायचंय.
माननीय खासदार साहेब व्यासपीठावर येत आहेत, तरी आपण व्यासपीठावर आल्याबरोबर खासदार साहेबांचं जोरात टाळ्यांनी स्वागत करायचं मंडळी.
अरे अरे अरे, ऐसा क्यों कर?
भारत माता की, जोरात भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
या ठिकाणी लातूर लोकसभा निवडणुकीतील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, RPI व इतर सर्व मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार खासदार सुधाकरजी श्रृंगारे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी जाहीर सभा सुरुवात होत आहे. या सभेचं अध्यक्षस्थान स्वीकारण्यासाठी सन्माननीय व्यंकटरावजी अनामे मामा यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या सभेचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. आदरणीय अनामे मामा यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. त्यांच्या अनुमतीनुसार या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकरजी श्रृंगारे यांचं स्वागत या ठिकाणी महेंद्र गोडभरले, सुरेश बुट्टे, वसंत करमुडे, लक्ष्मण यादव, दिलीप बरुरे, चव्हाण, जयप्रकाश जटाळ व सर्व जिल्हा परिषद खरोळा या मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी उमेदवार खासदार सुधाकरजी श्रृंगारे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं, सत्कार करावा.
थोडं एक साईड दे मला.
लाईव्ह सुरू आहे, फ्रेमच्या मध्ये येऊ नका.
आता जावंच लागेल ना भैया.
नाही ना.
तुम्ही करून घ्या ती काय करणार तरी ती वाटली पोहोचत.
अरे अरे रे,
यानंतर भारतीय जनता पार्टीचे युवा नेते,
ए पाठीमागे ये ना,
भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे सचिव आदरणीय ऋषिकेश दादा कराड साहेब यांचं स्वागत पानगाव जिल्हा परिषदच्या वतीनं या ठिकाणी होणार आहे.
थोडं असं आहे पाठीमागं. हा.
भैया आम्हाला फ्रेममध्ये.
खासदार सुधाकरजी श्रृंगारे साहेब यांचं या ठिकाणी खरोळा जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. यानंतर पानगाव जिल्हा परिषदच्या वतीनं सुकेश भंडारे, सतीश आंबेकर, अनंत चव्हाण, गोपाळ शेंडगे, श्रीकिशन जाधव, मारुती गालफाडे, गणेश तुरुप, कुलभूषण संपत्ते, सतीश कुलकर्णी या सर्वांना विनंती आहे की त्यांनी युवा नेते ऋषिकेश दादा कराड यांचा या ठिकाणी सत्कार करावा. यानंतर या सभेचे अध्यक्ष व्यंकटरावजी अनय मामा यांचं स्वागत श्रीकिशन जाधव हे करतील. हॅलो. यानंतर शिवसेनेचे युवा जिल्हा प्रमुख श्रीयुत कुलदीप सूर्यवंशी यांचं स्वागत रमेश केंद्रे, रमाकांत संपत्ते, संतोष तुरुप हे करतील.
व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्द सुमनानं स्वागत करून ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची जाहीर सभा आहे. तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ सरवदे, श्री विनोदजी आंबेकर, धम्मानंद घोडके या सर्वांच्या नियोजनातनं या ठिकाणी सभा होत आहे. पानगाव येथील मुस्लिम बांधवाच्या वतीनं या ठिकाणी ऋषिकेश दादा कराड यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. व्यासपीठावरील सर्व भारतीय जनता पार्टी व इतर सर्व पदाधिकाऱ्यांचं शब्दसुमनानं स्वागत करून पानगावचे माजी सरपंच सन्माननीय प्रदीपजी कुलकर्णी यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या सभेचं प्रास्ताविक करायचं आहे. पानगाव येथील मुस्लिम बांधवाच्या वतीनं युवा नेते ऋषिकेश दादा कराड यांचं या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे, स्वागत करण्यात येत आहे. यानंतर राहुल मोटाडे, सूरज मोटाडे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी खासदार साहेबांचं स्वागत करतील. सूरज मोटाडे, राहुल मोटाडे, जगदीश बरुळे, तुषार मोटाडे, महादू हरिदास, नितीन फुले, ज्योतिबा खोपे, सागर हरिदास, ऋषिकेश हरिदास, विनोद खापे या सर्वांना विनंती आहे त्यांनी खासदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि माजी सरपंच प्रदीपजी कुलकर्णी यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रस्तावित करावं.
तिथं ठेवा फक्त आता लावायला तर.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मुद्रा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करून गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना वंदन करतो.